श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक दिवसाला विशेष असे महत्त्व असते. त्यात एकादशी तिथीला अधिक पूजनीय मानले जाते. या तिथीला भगवान विष्णूंची पूजा केल्याने अनेक शुभ परिणाम आपल्याला बघायला मिळत असतात. या दिवशी लक्ष्मींची यथायोग्य पूजा करण्याची देखील परंपरा आहे. मोहिनी ही एकादशी जी असते तर ती वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला येते. ही एकादशी मोहिनी एकादशी म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान विष्णूंचे मोहिनी अवतार घेतले होते असं आपल्याला भरपूर पुराणांमध्ये बघायला मिळतं. म्हणजेच काय तर या दिवशी व्रत केल्याने अनेक शुभ फळ आपल्याला मिळतात, तसेच सर्व पापांचा नाश देखील होतो. तर यंदा म्हणजेच 2024ची जी मोहिनी एकादशी आहे तर ती उद्या 19 मेला साजरी केली जाणार आहे. या तिथीला अनेक शुभयोग देखील तयार होत आहेत. या काळात भगवान विष्णूंची विधिवत पूजन केल्याने शुभफळ तयार आपल्याला मिळत असतं. या दिवशी शक्य झाले तर भगवान विष्णूंना काही फुलं आवर्जून अर्पण करावी. त्यामध्ये कमळाचं फूल हे जे असतं भगवान विष्णूंचे सर्वात आवडते फूल मानले जाते. हे फूल शुद्धता, ज्ञान आणि सौंदर्याचे प्रतीक आहे. हे अर्पण केल्याने व्यक्तीला शुभ फळ मिळू लागतात. त्याचबरोबर चंप्याचे फूल, भगवान विष्णूला चंप्याचे फूल अर्पण केल्याने त्या व्यक्तीला सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. मोगऱ्याचं फूल अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील जे काही आरोग्याचे किंवा धनाच्या संबंधित प्रश्न आहेत तर ते सुद्धा दूर होऊन चांगली बातमी देखील मिळते. गुलाबाचं फूल तुम्ही अर्पण करू शकता, याने जीवनातील अनेक समस्या दूर होतात. त्याशिवाय व्यक्तीला ग्रहदोषांपासून आराम मिळू शकतो. तर ह्या सर्व फुलं जर तुम्हाला शक्य असेल तर यातील कोणतेही एक फूल तुम्ही भगवान विष्णूंना अर्पण केलं तर त्याचे चांगले फायदे आपल्याला बघायला मिळत असतात. तर एकादशी तिथीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे असतात, तर काही सेवा करायची असतात. त्यामध्ये आपल्याला 1 रुपयाच्या नाण्याचा एक उपाय करायचा आहे. तर बघा, उद्या एकादशी तिथीला काही राशींना शुभयोग तयार झालेला आहे. त्यामध्ये मेष राशी, वृश्चिक राशी आणि सिंह राशी ह्या ज्या 3 राशी आहेत तर त्यांना चांगले फायदे उद्याच्या एकादशीचे बघायला मिळतील. जर एखादा कामधंदा तुम्ही करत असाल तर त्या कामामध्ये नक्कीच तुम्हाला यश मिळेल. आता आपल्याला एकादशी तिथीच्या दिवशी काय उपाय करायचा आहे ते बघा. एकादशी तिथीच्या दिवशी तुम्हाला सकाळी उद्या लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आंघोळ करायची आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून भगवान विष्णूंचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. भगवान विष्णूंचं स्मरण झालं, त्यांची आरती तुम्हाला करायची आहे. आरती वगैरे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, 1 रुपया नाण्याचा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला सकाळी शक्य असेल तर सकाळी जरी तुम्ही केला तरी चालेल किंवा संध्याकाळी शक्य असेल तर तुम्ही संध्याकाळी पण करू शकता.
आता 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे, एक लवंग घ्यायची आहे. लवंग ही तुटलेली फुटलेली किडलेली अशी अजिबात नको, अखंड फुलवाली लवंग तुम्हाला घ्यायची आहे. एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. फुलं असेल तर फुलं, धूप दीप अगरबत्ती सर्व घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीजवळ गेल्यानंतर तुम्हाला 1 रुपयाचं नाणं आणि एक लवंग जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये धरायची आहे. खाली बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. तुळशीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तुळशी मातेसमोर बसूनच ही लवंग आणि 1 रुपयाचं नाणं हातात ठेवून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील ज्या काही पैशांच्या अडचणी किंवा जे काही संकट दुःख दारिद्र्य आहे तर ते दूर करा, अशी आपल्याला तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. आता ही प्रार्थना झाली की त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं एकदा पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला जे ओम नमो भगवते वासुदेवाय हा जो मंत्र आहे तर त्या मंत्राचं तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला जे 1 रुपयाचं नाणं आणि एक लवंग जी आहे तर ती तुळशीची जी माती असते तर त्या मातीमध्ये तुम्हाला खाली पुरायचं आहे आणि त्यानंतर परत तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला 1 रुपयाच्या नाण्याचा आणि एक लवंगाचा हा उपाय करायचा आहे. उद्या सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम असेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. बघा, एकादशी तिथीच्या दिवशी आपण तुळशीला पाणी किंवा दूध वगैरे अर्पण करत नाही, पण तुळशीचे काही उपाय आहेत तर ते आपण आवर्जून करू शकतो. तर हा 1 रुपयाच्या नाण्याचा हा उपाय करून बघा, खूप प्रभावी आहे, खूप छान फायदा तुम्हाला होईल. याने घरामध्ये ज्या काही पैशांच्या सुखसंपत्तीबाबत ज्या काही अडचणी असतात त्या दूर होऊन घरामध्ये घराची, पतीची, मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. तर नक्की हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.